नमस्कार. आज आषाढ शुद्ध तृतीया, नामस्मरण भक्ती. आज आपण संत एकनाथांचाच एक अभंग पाहणार आहोत. साधनी माझी मुख्य भक्ती, त्यात विशेष नामकीर्ती, नामे चित्त शुद्धी चित्ती, स्वरूपस्थिती साधका. नामा परते साधन सर्वथा नाही आन, नामे भवबंधच्छेदन सत्य जाण उद्धवा. श्री एकनाथ महाराजांनी नवविधा भक्तीचा विचार करीत असता नामस्मरण या तिसऱ्या भक्तीचेही महत्त्व प्रतिपादले आहे. त्यांनी एका ठिकाणी म्हटले आहे की नामा परते साधन सर्वथा नाही आन. सर्व साधनात श्रेष्ठ साधन असलेल्या नामस्मरणाचे महत्त्व कळायला ईश्वर कृपाच हवी. संतांनी म्हणले आहे की मनुष्य प्राणी जन्माला आला की तो श्रवणापासून सुरुवात करतो, नंतर बोलू लागतो. म्हणजे श्रवणानंतर कीर्तन आणि बोलणे झाल्यावर नंतरची कृती म्हणजे नामस्मरण. असा स्वाभाविक क्रम लागतो. नामस्मरण होऊ लागले की आपले काम झाले, कारण पुढल्या सर्व भक्ती नामस्मरणात येतात. 9 मैल अंतरावर असलेल्या गावी एकाला भेटायला जायचे होते, म्हणून दुसरा एकजण आपल्याला घरून निघाला आणि 3 मैल चालून गेल्यावर जो भेटायला हवा होता तोच मनुष्य त्याला भेटला. काम झाले. पुढील 6 मैल चालणे वाचले. त्यामुळे तिसरी म्हणजे नामस्मरण भक्ती केल्याने पुढल्या 6ही प्रकारच्या भक्तीचे फळ मिळतेच. भगवंताचे नामस्मरण हे शरीरातील प्राणासारखे आहे. ते सुगम, सोपे आणि सुलभ साधन असून कोणत्याही वेळी कुठेही घेता येते. पूजाविधी मोठी तयारीही करावी लागत नाही, म्हणजे बाह्य साधन लागत नाही. त्यामुळे नाथांनी नामस्मरण या भक्तीचा गौरव भागवतात अनेक ठिकाणी केलेला आहे. या अतिशय सोप्या अशा भक्तीच्या प्रकाराचा गौरव करताना नाथ म्हणतात, सर्व साधनात माझी भक्ती हीच प्रमुख आणि महत्त्वाची आहे. त्यात नामभक्तीचे श्रेष्ठत्व अधिक आहे, त्याची कीर्ती विशेष आहे. नामाने चित्ताची शुद्धी होते आणि साधकांना स्वस्वरूप स्थिती प्राप्त होते. असे हे नाम सर्वश्रेष्ठ आहे. त्याच्याहून अन्य कोणतेही साधन महत्त्वाचे नाही, कारण नामाने खरोखर संसार बंधाचे छेदन होते. संसारातील असलेली दुःखे ही दुःखेच राहत नाही.
नाथ महाराजांना नामस्मरणाचे महत्त्व फार पटलेले होते. त्यांच्या मते ज्यांना कथा श्रवण करायची नसेल, हरिकीर्तनातही मन रमत नसेल, त्याने निदान नामस्मरण तरी करावे. कारण श्रवणाला कुठेतरी जाऊन बसावे लागते. कथा करणाऱ्याच्या वेळेप्रमाणे आपल्याला श्रवणाला ठराविक ठिकाणी ठराविक वेळेला जावे लागते. त्याचप्रमाणे कीर्तन करायचे तर तशी तयारी हवी, पाठांतर हवे. कीर्तन ही एक कला असून ती आत्मसात करावी लागते. त्यापेक्षा नामस्मरण हे फार सोपे साधन आहे असे नाथ सांगतात. नाम कुठेही केव्हाही कसल्याही स्थितीत घेता येते आणि हेच त्यांचे सामर्थ्य आहे. जात पात, विधी निषेध, भेद भाव, गरीब श्रीमंत ह्या गोष्टी पाहाव्याच लागत नाहीत. लोकलाज सोडून परमेश्वरावर दृढ श्रद्धा ठेवली की नामाने खूप काही साधते. नाथ सर्व सुविधा प्राप्त झालेल्या असूनही नाम न घेणाऱ्याबद्दल चिडून लिहितात, जेथ उच्चारू नाही नामाचा ते जाणावी वांझ वाचा. देवाने वाणी देऊन काय उपयोग? एकनाथ महाराज अश्रद्ध लोकांची कठोर शब्दात हजेरी घेतात. पण जर कुठे नाम उच्चारले जात असेल तिथे भगवंत असतो असेही विश्वासाने सांगतात. तेव्हा सज्जनांनी आपली वाणी नामस्मरणासाठी उपयोगात आणावी. नाथांचे आश्वासन आहे की निर्दळी भवभय परम ते नाम स्मरे जो सप्रेम. नाथ अतिशय प्रेमाने नामाबद्दल बोलतात. श्री ब्रह्मचैतन्य महाराजही म्हणून गेले, जेथे नामाचे स्मरण ते माझे वसतिस्थान. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.